अभिवादन करून आज सचिनजी आल्हाट यांनी जो दोन महापुरुषांच्या जयंत्या साजरे करण्याचा जे कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाला मला इथं उपस्थितीत या अशी विनंती करून या ठिकाणी माझे मित्र फरहान शेख यांनी मला सांगितलं की त्यांना विचारले तुम्ही बी आला तरी चालेल. तरी फुले शाहू आंबेडकर विचारधारेमध्ये समता कशी आणायची इथं असा भाईचारा जमलेला आहे. मी सर्व नागरिकांना एक विनंती करतो की या लोकशाहीमध्ये जे आपल्याला काम करायचं आहे, चाचा नेहरू तसेच लहुजी वस्ताद साळवे यांनी जे काम केलं तसंच आपल्या मुलांना सांगायचं की समाजसेवा कशी करायची. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे हडपसरमधली की जिथं तिथं 15-16 वर्षाची पोरं झाली की त्यांना कोणत्या मार्गाने न्यायचं, या सरकारला मला एक नम्र विनंती करायची आहे की आपण जे करतो ते या बाल मित्रांना काय घडवायचंय, कसं शिकवायचंय. आपल्या इथं मोठ्या मोठ्या शाळा पाहिजेत, इथं मोठे मोठे हॉस्पिटल पाहिजेत, एवढं या हडपसर विधानसभेत व्हायला पाहिजे. आणि आपली जी पोरं ज्या गँगवॉरमध्ये भटकत चाललेत त्या पोरांना मला एक नम्र विनंती करायची की बाळांनो, आई बाप जे आपलं स्वप्न बघतात की आपण कसं राहायचं, कसं शिकायचं आणि समाजात आपलं कसं नाव व्हायचं, या दोन महापुरुषांनी जे कामं केली आणि आपले जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे आपल्या डोक्यामध्ये ठेवा, शिकल्याशिवाय काय मिळणार नाही आणि नाही शिकलं तर आपल्या हातात कोयता आणि मग गँग होती. त्याकरता मी सर्व इथल्या उपस्थित मान्यवरांना एक नम्र विनंती करतो की असे जे कार्यक्रम इथून पुढे जयंतीच्या निमित्ताने करावं.